या ठिकाणी आदरणीय कारखांच्या निवासस्थानी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना एकनाथ शिंदे गट यांच्या संयुक्त विद्यमान वचनपूर्ती नाम या ठिकाणी आपण प्रकाशित करतोय दोन हजार एक पासून हो। प्रत्येक मध्ये आपण त्या ठिकाणी पुढच्या पाच वर्षामध्ये आमच्या सर्व सहकार्यांचं आमचं या गावाबद्दल एक मॅपिंग आहे की त्या ठिकाणी भविष्यामध्ये आपण काय करायचं आहे जे जे मागच्या जाहीरनाम्यामध्ये किंवा वचननाम्यामध्ये आपण कामं दिली काही कामं शंभर टक्के पूर्ण होऊ शकली नसती किंवा पण त्याच्यापेक्षा वेगळी कामं घेतली होती आपण आता मागच्या जाहीरनाम्यामध्ये आपण त्या ठिकाणी आउटरचा एरिया आहे जो अहमदपूरचा मूळ गावठाण सोडून जवळपास दीड ते दोन हजार प्रॉपर्टी मूळ गावठाण पूर्ण आहेत त्या सिटी सर्व मध्ये कशा येतील त्यांच्या जो घरपट्टीचा त्या ठिकाणी दंड होता तो कसा कमी करता येईल या सगळ्या गोष्टीचा त्या ठिकाणी आपण प्रयत्न केला मागच्या जाहीरनाम्यामध्ये असं काही आपण आश्वासन दिलं नव्हतं परंतु आपल्या सर्वांना माहीत असलं पाहिजे सातारा जिल्ह्यामध्ये सातारा वैद्यकीय महाविद्यालय एम बी बी एस कॉलेज सुरू आहे त्या कॉलेजचं उपकेंद्र रहमतपूरमध्ये आपण मंजूर केलं जे संकलन नाम्याच्या किंवा वचनपूर्तीच्या किंवा जाहीरनाम्याच्या बाहेर जाऊन त्या ठिकाणी जिल्ह्यामध्ये काम करत असताना काही चांगलं आपल्या गावाला मिळू शकतं ते सातत्यानं आमच्या सर्वांचा प्रयत्न आहे शेवटी आमच्या सगळ्यांचं उद्दिष्ट आहे आम्ही रहमतपूरचं रहमतपूर आमचं त्या ठिकाणी पाच वर्षापूर्वी आपण बघितलं महाविकास आघाडीचं सा सरकार सत्तेवरतं त्यातले तीन वर्ष कोविडच्या काळामध्ये प्रचंड अडचणीची गेली त्यानंतर चार वर्ष प्रशासक होता परंतु जे राजकीय आता गावाचं पालकत्व घ्यायला बघतात ती माणसं कुठंही मला रस्त्यावर दिसली नाहीत त्या ठिकाणी हजारो माणसांना कोविड झाला होता त्यांची कुटुंब त्या ठिकाणी उड्या पडली होती माणूस जगण्यासाठी संघर्ष करत होता त्या संघर्षामध्ये माणसाला सहानुभूतीचा आधार असतो वैद्यकीय आधार असतो आर्थिक मदत असते किंवा त्या ठिकाणी त्या परिस्थितीमध्ये या जिल्ह्यामध्ये वैद्यकीय सेवेचा फार मोठा तुटवडा होता रुग्णांना त्या ठिकाणी खाट मिळत नव्हत्या तर तो, तो आम्ही सर्वजण सातत्यानं रस्त्यावर उभं राहून त्या ठिकाणी गावातला कुठला पेशंट आहे त्या पेशंटला कशी सुविधा होईल त्या ठिकाणी मी आदरणीय पवार साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी रेमडेशिवरची जवळपास दोन लाखाची इंजेक्शन आली होती आणि ते चौकातल्या दुकान सोडे होते जो माणूस रेमडेशिवर मागेल त्याला देण्याची भूमिका होती आम्ही जिल्हा बँकेच्या माध्यमातून निर्णय घेतला जिल्हा बँकेच्या माध्यमातून ऑक्सिजन मशीन द्यायच्या ठरल्या पंधरा मशीन आपण रहमतपूरमध्ये त्या ठिकाणी ऑक्सिजनच्या उपलब्ध करून ठेवल्या होत्या ज्या माणसांना ऑक्सिजन लागेल त्या माणसांना त्या ठिकाणी ऑक्सिजनच्या मशीनची व्यवस्था केली होती मला एक गोष्ट सांगतो मी एका गावामध्ये म्हणून गाव आहे त्या गावामध्ये एक आजी होत्या उदाहरण म्हणून सांगतोय मी त्या आजींचं वय होतं ब्याऐंशी वर्षे आणि त्यांचा जो स्कोर होता तो स्कोर होता बावीस मी सगळ्या वैद्यकीय डॉक्टरांना फोन केले की के आजींचं वय बा ब्याऐंशी आहे आणि बावीस स्कोर आहे डॉक्टरमध्ये आता आजी काही फार महत्वाच्या नाहीत पण तरुण पिढीतला एखादा डॉक्टर मुलगा आला तर त्याला बेळ आवश्यकता आहे पण मी तुम्हाला त्या ठिकाणी आश्वासित त्या ठिकाणी आश्वासित नाही केलं तर परंतु त्या आजींच्या घरी दोन ऑक्सिजन मशीन ठेवल्या ते आम्ही आणि एक साधं जनरेटर ठेवला आता लाईट गेली तर त्या ठिकाणी युवराज पवारांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही रोज फोन करून औषध देत होतो बावीस कोटची डेड ब्याऐंशी वर्षाची आपण त्या ठिकाणी बरी केलेली आहे आपला इतिहास आहे उदाहरण आहे त्या ठिकाणी पडत्या काळामध्ये अडचणींच्या काळामध्ये माणसाच्या मातीपाग राहायची राजकारणामध्ये आमच्या सर्व सहकार्यांच्या सर आमची एक पद्धत आहे इलेक्शन करतो आम्ही परंतु दहा टक्के वीस टक्के राजकारण करतो आणि नव्वद टक्के समाजकारण करतो जे आता काही विरोध करतात त्यांच्याही घरातल्या माणसांना कोविड झाला होता त्यावेळी त्यांनी मला फोन केला त्यामुळे इंजेक्शन पाहिजेत त्या त्या वेळात कुठलाही विरोध न बघता त्या माणसांना माणुषकीच्या भूमिकेतून त्या ठिकाणी मदत करण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे आज आपण या ठिकाणी वचननामा देतोय वचननाम्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी जे काय चांगलं करता येईल जे राज्यात काय नाविन्यपूर्ण असेल देशात नाविन्यपूर्ण असेल ते माझ्या रहमतपूरला कसं उपलब्ध करता येईल त्या ठिकाणी ह्या जाहीरनाम्यामध्ये सगळ्या गोष्टीचा आपण वाहोपो केला आहे त्या ठिकाणी तरुणांसाठी आपण वेगवेगळं काही प्रयत्न करता येत का प्रयत्न करतो आहे महिलांसाठी प्रयत्न करतो आहे गावाच्या सुशोभीकरणासाठी प्रयत्न करतो आहे गावातल्या शैक्षणिक दर्जा वाढवण्यासाठी प्रयत्न करतोय त्या ठिकाणी जे करू नाहीत त्यांना वेगळ्या त्या ठिकाणी अकॅडमीच्या माध्यमातून रेल्वे भरते असेल पोलीस भरते असेल नेवीची भरती असेल एअरफोर्स भरसे अस भरती असेल सगळ्या भरतीमध्ये नगरपालिकेच्या माध्यमातून त्या ठिकाणी किंवा हिंद वाचनाच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी संयुक्ती काय करता येते का त्यावेळी प्रयत्न करणार आहे त्याचबरोबर जे शासनाच्या योजना आहेत लाडकी बहीण योजना असेल श्रावण बाळ योजना असेल संजय गांधी योजना असेल किंवा पी एम किसान योजना असेल त्या सगळ्या योजनेचं एक त्या ठिकाणी रहिमतपूरमध्ये एक खिडकी योजना सुरू करतोय त्या खिडकीच्या माध्यमातून त्या माणसाचं त्या ठिकाणी पाठपुरावा करण्याची आमची भूमिका असेल त्या सर्व भूमिका त्या ठिकाणी आपण करण्याचा प्रयत्न करतोय नक्की त्या जाहीरनाम्याच्या माध्यमातून रहिमतपूरचा चेहरा मोहरा बदलण्याचा आमचा सर्वांचा संकल्प आहे या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित राहिलात त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो पुढे यायला मला विषय झाला त्या त्याबद्दल दिर्गिरी व्यक्त होतो आज विशेष म्हणजे मगाशी सकाळी आठ वाजता राज्याची उपमुख्य होते आदरणीय अजितदादा पवारांच्या उद्या दुपारी तीन वाजता हिमतपूरमध्ये वासुकाकांच्या दारासमोर समोर इथं आपण स्टेज टाकतोय तीन वाजता जाहीर सभा आहे त्या सभेमध्ये आपण दादांना मध्ये भेटल्यानंतर दादांनी विचारलं की तुम्ही प्रक्ष प्रवेश करतायत मग काय पाहिजे जो दादा माय मला काय नको या राज्यामध्ये दुसरी बारामती रेमत पूर्ण करण्याचं आपण अभिवादन द्यावं हीच उद्या तुम्ही पूर्ण स्वतः आपण सगळ्यांनी आपल्या सगळ्या प्रभागामधून त्या ठिकाणी महिला असतील तरुण असतील युवक असतील युवती असतील बंधू भगिनी असतील सगळ्यांना मोठ्या स्वरूपामध्ये उद्या तीन वाजता त्या ठिकाणी दादा एकाच महिन्यामध्ये दादांच्या दोन सभा होतात दादांचा सकाळी फोन आला की मुलिया रहमतपूरला माझी तीनची सभेचे वेळ दिलेली आहे त्या ठिकाणी आपण सर्वांनी दादांचं स्वागत भव्य स्वरूपात करावं त्या ठिकाणी आपला ताकद त्या ठिकाणी दादांना दाखवावी निश्चित आपण सर्वजण त्या ठिकाणी याल अशी अपेक्षा करतो धन्यवाद